राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झाली मंडळी. त्याचे निकाल आपल्याला काल पाहायला मिळाले. कुठला पक्ष कोण वर चढ राहिला याचे गणित, समीकरणं आणि कुणाची सत्ता येईल कुणाची सत्ता जाईल याचे सगळे समीकरणं काल आपल्याला क्लिअर झाले. आता मध्यंतरी या निवडणुकीच्या अगोदर एक विषय फार आपल्याकडे गाजला होता, विशेषतः लातूरमध्ये देखील हा विषय फार जिल्ह्यामध्ये गाजला, तो म्हणजे की शक्तिपीठ महामार्गाचा. तो म्हणजे की शक्तिपीठ नागपूर-गोवा शक्तिपीठ एक्सप्रेसवे असं नाव आहे. आणि याची जी भूसंपादनाची जी प्रक्रिया होती ती निवडणुकीच्या काही महिन्यापूर्वी अगोदर सुरू होती, तसा गोंधळ देखील आपल्याला पाहायला मिळाला होता. आता शक्तिपीठ महामार्गाबद्दल बोलायचं झालं तर शक्तिपीठ महामार्ग नागपूर-गोवा शक्तिपीठ एक्सप्रेसवे हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाकांक्षी सहा लेनचा द्रुतगती मार्ग आहे. म्हणजे सहा लेनचा हा द्रुतगती मार्ग आहे जो की नागपूर ते गोवा जोडतो. हा मार्ग विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने दिसतो, अनेक जिल्ह्यातून तो जातोही. आता हा महामार्ग लातूर जिल्ह्याचा याच्यात भाग कुठला आहे तर आपल्याला बघायचं झालं तर हा महामार्ग जो आहे तो लातूर, रेणापूर आणि औसा तालुक्यातली तुम सुमारे त्रेचाळीस किलोमीटर लांबीचा हा महामार्ग आपल्याला पाहायला मिळतो. या जवळजवळ बावीस गावामधून हा महामार्ग जात असतो आणि ह्याचं भूसंपादनाची प्रक्रिया आहे ती सुरू होती. ही निवडणुकीच्या अगोदरचं सांगतोय. निकाल लागल्या, निकालाच्या दुसऱ्या दिवशीच लगेच भूसंपादनाची प्रक्रिया आहे ती जोरदार सुरू झाली आणि त्याचं आपल्याला एक चित्र किंवा म्हणा त्याच्या आपल्याला काही अपडेट्स आज आपल्याला दुपारपर्यंत आपल्या हाती आल्या. अनेक शेतकरी जे रेणापूर तालुक्यातील मोरवड गावचे शेतकरी जे आहेत या शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाच्या प्रक्रियेसाठी आणि मोजणीसाठी म्हणजे जॉईंट सर्वेसाठी काही प्रशासकीय अधिकारी आले आणि त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी आणि संबंधित शेत ज्यांचं जात आहे, ज्या शेतातून तो हा महामार्ग जातोय त्या मार्गातल्या शेतकऱ्यांमध्ये चकमक पाहायला मिळाली, बरेचसा विरोध देखील झाला पाहायला मिळाला. आता हे माझ्यापाशी एक हे आहे बघा, एक नोटीस अशा पद्धतीच्या शेतकऱ्यांना प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आहेत. या नोटीसबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. या दोघा तिघांना गजानंद, बालाजी, दिलीप, विजय अशा सगळी राहणारी मोरवडचे लोक आहेत आणि त्यांच्याबद्दलची ही रेणापूर निरीक्षकाने रेणापूर पोलीस स्थानकातून दिलेली ही नोटीस आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आपणास नोटीस देण्यात येते की शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पांतर्गत जमिनीच्या भूसंपादनासाठी मोजण्याचे काम हाती घेण्यात आले. सदर प्रकल्प हा महत्त्वाचा असून तो प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याचे शासनाचे नियोजन आहे.
तो प्रकर प्रकल्प जो आहे तो वेळेत पूर्ण करण्याचं शासनाचं नियोजन आहे. सदर महामार्ग हा सार्वजनिक हिताच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. तरी दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मौजे मोरवड येथील गट क्रमांक तीनशे शहात्तर तीनशे सत्तावन्नमध्ये मोजणी करण्यात येणार आहे. सदर मोजणीच्या दरम्यान आपण शांतता राखावी. जर आपल्याकडून दखलपात्र किंवा अदखलपात्र गुन्हा घडल्यास आपल्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी नोंद घ्यावी, असं एक हे नोटीस आहे. आणि नोटीस आहे माझ्या मते दोन तारखेची काहीतरी ही नोटीस आहे इथं असं वाटतंय मला. ह्याच्यावर अंधक अंधक दिसतंय तरी मी सांगतोय. दहा महामार्ग, शक्तिपीठ महामार्ग, शेतकऱ्याचा हिताचा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट. अगदी आपण काही दिवसापूर्वी जर बघितलं तर बातम्या पाहिल्या की आपल्याला लातूरून मुंबईला जायला फक्त साडेचार पाच तासाचा अंतर फक्त लागेल. तोच हा सहा लेनचा द्रुतगती मार्ग म्हणजे नागपूर गोवा एक्सप्रेसवे आहे. शक्तिपीठ म्हणजे अनेक देवस्थान आहेत या मार्गामध्ये जोडले जाणार असं हे एकंदरीत हा महामार्ग आहे. आता प्रश्न राहतोय की शेतकऱ्यांचा मग हा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे तर ह्याला विरोध का होतोय? आपण जर मोरवडचं उदाहरण बघितलं तर मी तुम्हाला काही व्हिडिओ प्ले करून दाखवतो. तिथले अनेक शेतकरी तर झाडावरती दावे ते दोरी असतात ते घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. बराच वेळ हा रकंदळ सुरू झाला. तशी बातमी देखील आपण आपल्या या चॅनलवरती दाखवल्या, तसा व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवरती बघू शकता. असं असताना मग मी म्हणतोय की बाबा याला विरोध का होतोय, तर विरोध ह्यासाठी होतोय की सरकार ज्या पद्धतीनं हे भूसंपादन करतंय तर शेतकऱ्यांचा असा आरोप आहे की हे दबावाखाली दबाव तंत्राचा वापर करून जबरदस्ती शेतकऱ्याचं भूसंपादन करून घेतंय असं शेतकऱ्यांचं एकंदरीत या सगळ्या भूमिकेतून मत दिसतंय. आमच्या जमिनी जात आहेत, आम्ही भूमिहीन होतोय, आम्हाला शासनाने योग्य ती मोबदला द्यावा किंवा हा मार्ग इथला महामार्गच जाऊ देऊ नये अशी काहीतरी त्यांची भूमिका आपल्याला या व्हिडिओच्या दरम्यान त्यांच्या सगळ्या बोलण्यातून किंवा त्यांच्या प्रशासन आणि शेतकऱ्याच्या संभाषणातून आपल्याला पाहायला मिळते आहे. असं असताना देखील आता लातूर ग्रामीणचे जे माजी आमदार आहेत धीरज देशमुख यांनी एक प्रेस नोट आज बऱ्याच पत्रकारांना किंवा ब बऱ्याच प्रसारमाध्यमांना दा दिलेली आहे. त्याच्याबद्दल त्यांनी असं त्यांनी सांगितलं आहे की शेतकऱ्या सरकारने शेतकऱ्यांचे हित नजरेआड करू नये असं त्यांचं त्या प्रेस नोटचं आहे. निवडणुका संपताच शक्तिपीठ महामार्गासाठी शेतकऱ्याचा शेत शेतकऱ्यावर प्रशासनाचा दबाव वाढला आहे. रेणापूर तालुक्यातील मोरवड गावात शक्तिपीठ महामार्ग मोजणीसाठी प्रशासनाकडून जबरदस्तीचा जबरदस्तीचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. आता ही ह्याच्यामध्ये जी ह्यांचं म्हणणं आहे की बाबा ही जी बाब आहे ती लोकशाही धरून, लोकशाहीच्या मूल्यांना धरून नाही, त्यामुळे याची सरकारने तात्काळ दखल घ्यावी व शेतकरी हित नजरेआड करू नये अशी मागणी माजी आमदार तथा लातूर जिल्हा बँकेचे जिल्हाध्यक्ष सॉरी अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांनी सरकारकडे केलेली आहे, असं धीरज देशमुख यांचं म्हणणं आहे. आणि आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूनं आहोत असं देखील त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. शेतकऱ्यांचं हित नजरेआड करू नये अशी एक भूमिका आणि अशी एक विनंती जी आहे ती माजी आमदार धीरज देशमुख तथा लातूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष असलेले धीरज देशमुख यांनी सरकारकडे मागणी केलेली आहे. शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये, शेतकऱ्यांनी दबावाखाली न येता ह्या सगळ्या गोष्टी करू नये असं एक त्यांचं म्हणणं आहे. आणि योग्य तो आता शेतकऱ्यांचं तर आमच्या त्या संभाषणादरम्यान असं लक्षात आलं की आम्हाला योग्य तो मोबदला देण्यात यावा, आम्ही पूर्णतः भूमिहीन होतो आहेत, यासाठीची ही सगळी गोंधळाची स्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे. असं असताना देखील निवडणुका संपल्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संपल्या की लगेच प्रशासनानं अशा पद्धतीनं भूसंपादन करणं हे कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टी आधीच होत्या का, किंवा असं काही ठरवूनच केलं आहे का, किंवा भूसंपादनामध्ये जवळपास त्रेचाळीस चौवेचाळीस किलोमीटरचा जो अंतर आहे आपल्या लातूर जिल्ह्यातला तो भूसंपादन किती प किती टप्प्यामध्ये होणार आहे किंवा त्यासाठी त्याला शेतकरी कशा पद्धतीनं प्रतिसाद देणार आहेत हे देखील तेवढंच पाहणं आता आपल्याला गरजेचं आहे. अनेक ठिकाणी सुरुवातीपासूनच आपल्याकडे शेत शक्तिपीठ महामार्गाला विरोध होतोय. असं असताना देखील काही शेतकरी आपला सहमती असतील आणि काही शेतकरी सहमती नसतील, पण आजचा जो गोंधळ आपण मोरवडपामधला पाहिला तो मात्र फार मोठा होता. अनेक शेतकरी फार आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. अनेक शेतकऱ्यांनी विरोध केला, अनेक शेतकऱ्यांनी प्रशासनाला सांगितलं की आमच्या पद्धतीनं किंवा आम्ही भूमिहीन होते त्याचं पुनर्वसन कसं करणार तुम्ही, असा एक प्रश्न तिथं उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळाला. बघूयात अजून पुढे आता शे सरकार आणि शेतकरी यांच्यामध्ये समन्वय काय होते शक्तिपीठ महामार्गावरून, आणि खरंच हा शेतकरी हिताचा आहे का, या जो मार्ग आहे तो व्यव व्यावसायिकरित्या हिताचा आहे का, किंवा ह्या महामार्गानं खरंच शेतकऱ्यांचं इथल्या लोकांचं हित होणार आहे का, हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे. आता आपण वेळोवेळी ह्या सगळ्या शक्तिपीठ महामार्ग असतील किंवा इतर घडामोडीबद्दल आपण बोलतच राहतो. त्याकरिता तुम्हाला आमचं JAN MAN TAK channel subscribe करावं लागेल आणि पाहत राहा अशाच घडामोडीसाठी JAN MAN Tak news. धन्यवाद.